नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज सगळ्यांना थंबनेल बघून कळलंच असेल की कोणत्या गोष्टीवरती व्हिडिओ बनवते मी. की मागे सगळ्यांनी पाहिलं दोन तीन दिवसापूर्वी की मी माझ्या भावाच्या ऑपरेशनच्या मदतीसाठी सगळ्यांना मदत मागितली होती, थोडीशी व्हिडिओ बनवला होता मदतीचा. तर त्या व्हिडिओमध्ये भरपूर काही म्हणजे खूप छान कमेंट आल्या, वाईट कमेंट काय आल्या नाही, एक दोन जणांच्या आल्या वाईट कमेंट. पण ठीक आहे, चला जाऊ द्या, आम्ही त्या गोष्टी सोडून दिल्यात, कारण आयुष्यात काही गोष्टी मागे पण सोडाव्या लागतात आणि पुढं चालावं लागतं. तर त्यामुळं ज्या काही कमेंट्स होत्या चुकीच्या वगैरे त्या आम्ही सोडून दिलेल्या आहेत आणि ऑपरेशनच्या तयारीमध्ये आहेत सगळेजण, ऑपरेशनच्याच तयारीमध्ये आहोत आम्ही, मम्मी पप्पा मी, माझा छोटा भाऊ वगैरे सगळे त्याच तयारीमध्ये. तर चालू आहे सगळे जुळवाजुळवी वगैरे करणं. पण जो व्हिडिओ मी केला होता ना तो माझ्या मम्मी पप्पाला विचारून नव्हता केला आणि कोणालाच विचारलं नाही, काही नाही. मी आणि माझ्या भावाने मस्त बनवून दिला तो व्हिडिओ. तर तसं बनवायला नव नव्हता पाहिजे, कारण आजपर्यंत एका गोष्टीचा ना मनाला खूप मोठा गर्व आणि घमंड पण आहे की आजपर्यंत परिस्थितीच्या जोरावर किंवा आमची परिस्थिती खराब आहे, आमची परिस्थिती अशी आहे तशी आहे, बिकट आहे हे सांगून लोकांचे गळे कापून किंवा लोकांच्या कष्टाचा पैसा आजपर्यंत कधी लुटला नाही किंवा कधी कोणाला आम्ही म्हणलो नाही की आम्हाला ह्याची मदत करा त्याची मदत करा. कारण देवानी आपल्याला दोन हात दिलेत, दोन पाय दिलेत, काम करायला चांगलं धनधाकट शरीर दिले, तर कष्ट करून आपल्याच्याने जेवढं होईल माणसाने तेवढं कमवायला पाहिजे, याला त्याला मदत नाही मागायला पाहिजे. आणि मी माझ्या स्वतःसाठी किंवा माझ्या कुटुंबासाठी आजपर्यंत कधीच एकही मदतीचा व्हिडिओ केलेला नाही. तुम्ही माझी I D check करू शकतात. आणि का करायची नाही का, देवाने आपल्याला एवढं चांगलं शरीर दिलंय धनधाकट काम करण्यासाठी, तर त्या शरीराचा उपयोग कशासाठी करायचा, कष्ट करून जगायचं, मस्त राहायचं. पण तो जो व्हिडिओ होता ना तो मी माझ्या भावाच्या मदतीसाठी केला होता, की ना की ती माझ्या मदतीसाठी केला होता. तर त्याला खरंच त्या गोष्टीची गरज होती म्हणून मी आणि माझ्या भावानी तो व्हिडिओ केला होता. पण ठीक आहे, चला जाऊ द्या. आणि सगळ्यांना जसं की माहिती आहे की मम्मीचं आमच्या घर चांगलं आहे, सगळ्यांनी पाहिलेलं आहे माझ्या माहेरचं घर. त्यांनी आता दोन ते तीन वर्ष झालं ते घर बांधलेलं आहे आणि त्यांच्याकडं जेवढी काय जेवढा काय पैसा होता, काय काय होतं ते सगळं त्यांनी त्या घराला लावलेलं आहे, घरामध्ये पैसा गुंतवला आहे. कारण मुलं मोठे झाले म्हणजे त्यांना घर असणं खूप जास्त गरजेचं आहे, म्हणून त्यांच्यासाठी पप्पांनी घर वगैरे छान बांधून ठेवलेलं आहे. म्हणून त्यांच्याकडं त्यांनी केले तेवढे, त्यांच्याच्यानी झाले तेवढे सगळे जमा झाले पैसे. असं नाही की त्यांच्याकडं पैसे नाही, तर त्यांनी जमा वगैरे केले, मी पण जमा केले, पण त्यांना न विचारता आम्ही तो व्हिडिओ केला, कारण की थोडाफार हातभार लागावा म्हणून. पण नंतर ते मला आणि माझ्या भावाला खूप ओरडले, खूप खवळले, कारण बरेच नातेवाईक भेटायला येऊन गेले, नातेवाईक काही काही मागं बोलले. ठीक आहे, जाऊ द्या, काही गोष्टी सोडून पण द्यावे लागतात. नातेवाईकांच्या भीतीने असं नाही की तो व्हिडिओ डिलीट केला वगैरे, डिलीट वगैरे काय केलेलं नाही. तो व्हिडिओ माझ्या इन्स्टा I डीमध्ये आणखी आहे, फक्त यूट्यूबला मी कुठेही तो व्हिडिओ टाकलेला नाही की मदतीचं मदत करा वगैरे, यूट्यूबला व्हिडिओ नाही टाकलेला. तर तेच सगळ्यांना मला सांगायचं होतं की मम्मी पप्पाला न विचारता तो व्हिडिओ केला, नंतर सगळे पाहुणे वगैरे येऊन भेटून गेले. पण चला सगळ्यांना कळलं तरी ना की ॲटलिस्ट यांच्या मुलाची तब्येत खराब आहे, चला ह्यांना भेटायला जावं. तर सगळे पाहुणे भेटायला आले, तर खूप छान वाटलं. भावाला भेटायला आले, मी पण काल गेले होते गावाकडं, मी भेटून आले. आणि मी आल्यानंतर आमचे बरेच नातेवाईक तिकडं आले भेटायला, भेटून गेले त्याला. आणि खरंच तो व्हिडिओ बनवायला नको होता, पण बनवला, कारण त्या व्हिडिओला सगळ्यांचा विरोध होता, घरातल्यांचा, पूर्ण सगळ्यांचा. फक्त माझी आणि माझ्या भावाची सहमती होती. आम्ही आमच्या दोघांच्याच मनाने मनाने तो व्हिडिओ बनवला. पण चला चालला तर लोकांनी मदत पण केली, दहा पंधरा लोकांनी मदत केली, त्यांचे खरंच खूप खूप धन्यवाद. आणि त्याच्यातून खूप तर खूप दोन हजार ते बावीसशे रुपये जमा झालेले आहेत, जे की आम्ही परत पण करणार आहोत. त्यांचे पैसे काय आम्ही ठेवणार नाहीत. पण प्लीज ज्यांनी मदत केलेली नाही आहे ना त्यांनी इथून पुढच्या व्हिडिओमध्ये येऊन आम्हाला असं म्हणू नका की आम्ही तुम्हाला मदत केली होती, चला द्या आमचे पैसे परत, हे करा ते करा. ज्यांनी नव्हती केली ना त्यांनी अजिबात कोणीही म्हणू नका प्लीज, कारण आम्ही इथून पुढं जे करणार आहोत ते आमच्या कष्टाने करणार आहोत. आणि जे आमच्या आयुष्यात घडल किंवा आम्ही पुढं चालून काय काय कष्ट करून आम्ही कमवणार आहोत, त्या कमवलेल्या व्हिडिओमध्ये कोणी येऊन प्लीज अशा काही चुकीच्या कमेंट्स वगैरे करू नका. आता आमच्या दोघांचे पण त्याच्यामुळं वाद झाले की तू का तसा व्हिडिओ टाकलास, आजपर्यंत आपण एवढं इज्जतीला जपून इज्जतीचा विचार करून चुकीचे व्हिडिओ बनवले नाही किंवा कोणाला मदतीचे व्हिडिओ बनवले नाही, मग तू आज का तसा व्हिडिओ बनवला? त्यामुळं आमच्यामध्ये पण तो वाद झाला दोघांमध्ये. ते म्हणे तुला काय गरज होती तो व्हिडिओ बनवायची. पण त्यांना मी समजून सांगितलं की जाऊ द्या, बनवला मी त्याच्यासाठी बनवला, त्याच्या आयुष्यासाठी बनवला, तो पुढं चालून जर लवकरात लवकर बरा झाला तर त्याच्या आयुष्यासाठी पण चांगलं आहे. आणि कोणाला तरी वाचवणं आणि आपल्यामुळं जर कोणाचं काही चांगलं होत असेल ना तर माणसाने मागं नाही सरकायला पाहिजे. पण एक गोष्टीचा खरंच खूप आनंद आहे की काही काही खूप चांगले लोक आहेत जे मदत करतात. तर तो व्हिडिओ पन्नास हजारापर्यंत लोकांनी पाहिला, तर त्याच्यामध्ये पंधरा जणांपर्यंत मदत केलेली आहे, पंधरा जणांनी. तर दोन हजार बावीसशे रुपये जमा झालेले आहेत त्याच्यामध्ये. तर ते पैसे पण ना लवकरात लवकरच रिटर्न करण्याचा प्रयत्न करू. त्याचा ऑपरेशनला आणखी आठ दिवस तरी लागतील, कारण सी एम फंडचे पैसे जमा व्हायला थोडा वेळ आहे. तर ते जमा झाल्याशिवाय आम्ही ॲडमिट करणार नाही त्याला, करू आम्ही लवकरच. त्याच्यामुळंच की सी एम फंडचे पैसे आल्यावर तिकडं जमा होतील, नंतर लोकांचे परत देऊ असं आमचं ठरलं होतं. पण ठीक आहे, सगळे म्हणाले आधी ते पैसे जमा होऊ द्या, मग तुम्ही ऑपरेशनसाठी ॲडमिट करा.
आणि ऑपरेशन होणार आहे बीडमध्येच, जीवनज्योत लाईफलाईन या हॉस्पिटलमध्ये होणार आहे. तर चला, चुकीच्या कमेंट्स वगैरे करू नका. खरंच व्हिडिओ बनवून चूक झाली असं मला पण वाटते, पण द्या सोडून. जर कोणाला त्रास असेल त्या व्हिडिओचा तर नक्की सांगा, आम्ही तो व्हिडिओ नक्की डिलीट करून टाकू. Thank you.